viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे सोयाबीन काजू मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं याची पेस्ट करून घेतले. तर ती पेस्ट आपण तेलात टाकून घेऊया. आता छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यातच हिरवी मिरचीसुद्धा टाकली. तर व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजला की भाजीला छान स्वाद येतो. त्यातच आपण सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे धना पावडर टाकूया. एक चमचा गरम मसाला. छानपैकी मसाला भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. त्यातच आपण सोयाबीन आणि काजू आहे ते पाण्यात भिजवून घेतलेले होते, त्याला पाणी गाळून घेतले, पिळून घेतले. आता मसाल्यात भाजून घेऊया. तर व्यवस्थित असं सर्व एकजीव करून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर त्याच्यावर पाच दहा मिनटं झाकण ठेवून सोयाबीन शिजू देऊया. तर पाच दहा मिनटं झालेत, तर सर्व पाणी रस्सा आटून गेला. तर रेडी झाली आपली सोयाबीनची भाजी. त्याला रोटी संग, चपाती संग, कशा संग खाल्लं तरी छान लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदा नक्की करून बघा सोयाबीनची भाजी.